भारत दौऱ्यावर आलेले फिजीचे पंतप्रधान सितीवेनी राबुका आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करण्यासंबंधी चर्चा झाली. या भेटीनंतर दोन्ही नेत्यांनी माध्यमांसमोर संयुक्त निवेदन दिलं. आरोग्य, संरक्षण, शिक्षण, संस्कृती, हवामान बदल इत्यादी क्षेत्रांमध्ये एकत्र काम करायला दोन्ही देशांनी सहमती दर्शवली.
तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले फिजीचे पंतप्रधान सितीवेनी राबुका यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी भारत आणि फिजी दरम्यान आरोग्य, मानकीकरण, क्षमता बांधणी आणि प्रभाव टाकणाऱ्या प्रकल्पासंबंधी सात करार झाले. दोन्ही देशातील शिष्टमंडळ स्तरीय बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. भारत आणि फिजी यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांचा नवा अध्याय सुरू झाला आहे. दोन्ही देशांदरम्यान आज व्यापक चर्चा झाली. यात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. विशेषतः संरक्षण क्षेत्रात सहकार्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. याकरता एक कृती आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. सायबर सुरक्षा, डेटा विज्ञान यासह क्रीडा क्षेत्रात परस्पर सहकार्य करण्यासाठी एकमत झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
हमने रक्षा और सुरक्षा क्षेत्र में आपसी सहयोग को मजबूत करने का निर्णय लिया है. इसके लिए एक एक्शन प्लान तैयार किया गया है. फिजी की मैरीटाइम सिक्योरिटी को सशक्त करने के लिए भारत से ट्रेनिंग और इक्विपमेंट में सहयोग दिया जाएगा. साइबर सिक्योरिटी और डेटा प्रोटेक्शन के क्षेत्रों में हम अपने अनुभव साझा करने के लिए तैयार हैं. हम एकमत है कि आतंकवाद पूरी मानवता के लिए बहुत बड़ी चुनौती है. आतंकवाद के खिलाफ हमारी लड़ाई में सहयोग और समर्थन के लिए हम प्रधानमंत्री रंबुका और फिजी सरकार का आभार व्यक्त करते हैं.
फिजीच्या विकासासाठी भारत वचनबद्ध आहे, असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. फिजीची राजधानी सुवा इथं भारताच्या सहकार्यानं शंभर खाटांचं सुपर स्पेशालिटी रुग्णालय बनवलं जाईल. अनेक जनौषधी केंद्रही सुरू केली जातील. त्यामुळे तिथल्या नागरिकांना स्वस्त आणि दर्जेदार औषधं मिळू शकतील, असं ते म्हणाले. अक्षय्य ऊर्जेवर दोन्ही देश मिळून काम करत आहेत, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. राबुका यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची देखील भेट घेतली. याआधी राबुका यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फिजीचे पंतप्रधान सितीवेनी राबुका यांच्यात झालेल्या चर्चेत राजकीय सहकार्य, उच्चस्तरीय व्यवहार, व्यापार, शेती, शिक्षण, आरोग्य सेवा, वाहतूक, संरक्षण, क्षमता बांधणी आणि दोन्ही देशांमधील लोकांमधील परस्पर संवाद यासह द्विपक्षीय संबंधांशी निगडीत क्षेत्रांबद्दल चर्चा झाली. परराष्ट्र मंत्रालयाच्या दक्षिण विभागाच्या सचिव नीला मल्होत्रा यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत नऊ द्विपक्षीय दस्तऐवज आणि सात सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करण्यात आली. फिजीसोबत भारताचा संरक्षणविषयक सामंजस्य करार आधीच झाला आहे आणि गेल्या महिन्यातच संरक्षण सहकार्यावरील संयुक्त कार्यसंघाची बैठक झाली आहे. दोन्ही देशांमधील सहकार्यासाठी अनेक क्षेत्रांची रूपरेषा आखण्यात आली, असं त्यांनी सांगितलं.